आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
माध्यमिक विद्या मंदिर नडवाडपाडा, तालुका दिंडोरी विद्यालयाचे एम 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 एस परीक्षेत यश संपादन. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. विद्यालयातील इयत्ता आठवीतील वीस विद्यार्थ्यांनी एम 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 एस या परीक्षेत प्रविष्ट झाले होते, परंतु त्यापैकी सात विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहे. क्रमांक एक भोये राहुल संजय पंच्याऐंशी गुण मिळालेले असून क्रमांक दोन महाले अस्मिता निवृत्ती यांना सत्याहत्तर गुण मिळाले आहे. क्रमांक तीन गोडे सानिका भाऊराव हिला एकसष्ट गुण मिळालेले आहे. क्रमांक चार जाधव किरण आनंदा याला एकसष्ट गुण मिळालेले आहे. पाच महात्मे रोशन रामचंद्र याला सुद्धा एकसष्ट गुण मिळालेले आहे आणि सहा महाले सायली कृष्णा साठ गुण मिळालेले आहे. आणि शेवटला सातवा विद्यार्थी आहे गावित गायत्री पुंडलिक, हिला अठ्ठावन्न गुण मिळालेले असून या ग्रामीण आदिवासी भागातील विद्यार्थ्यांनी चांगले गुण मिळवत एन एम एम एस परीक्षेत यश संपादन केले असून विद्यार्थ्यांना विद्यालयाचे मुख्याध्यापक पवार व उपनिरीक्षक ढगे, सोनवणे, गायकवाड आणि किशोर महाले आदींनी मार्गदर्शन केले. तसेच यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेच्या वतीने व पदाधिकाऱ्यांच्या वतीने तसेच सदस्य व शाळा कमिटीच्या वतीने आणि स्थानिक संचालक कमिटीच्या वतीने सर्वांचे अभिनंदन करून उज्ज्वल भविष्याकरिता शुभेच्छा देण्यात आला. Bureau report Deepak Pawar, Jee News Marathi, Surgana, Nashik.